महाराष्ट्र राज्यात जर पाहिलं तर सध्या जातीपातीचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं पाहण्यास मिळत आहे. ह्यातच सध्या एक प्रमुख जात जर पाहिली तर ते म्हणजे तेली समाज. तेली समाजाचे आमदार सध्या या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किती विजय झालेले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेची निवडणूक पार पडली. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जातीपातीचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं असून ह्या जातीपातीच्या राजकारणामध्ये तेली समाजाचे जे आमदार आहेत ते एकूण किती विजय झालेले आहेत तर त्यातील प्रमुख नाव येत आहे ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूर ह्या ठिकाणचे आहेत. त्या नागपूर येथील विधानसभेच्या निवडणुकीमधून भाजपकडून विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरं नाव येत आहे ते म्हणजे कृष्णाजी पोपटे. कृष्णाजी पोपटे देखील नागपूर पूर्व विधानसभा च्या मतदारसंघामधून विजय झाले असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर त्यानंतरचं नाव येत आहे म्हणजे ते तिसरं नाव राजू कारे गोरे हे भंडारा जिल्ह्यातील तुमस जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणच्या मतदारसंघामधून विजय झाल्याचं देखील आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. तर त्यानंतर चौथं नाव येत आहे ते म्हणजे विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवार हे काँग्रेस पक्षाकडून विजय झालेले असून ते चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमोरे विधानसभा निवडणूक विधानसभा मतदारसंघामधून ते विजय झाले असल्याचं देखील आपल्याला ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर पाचवं नाव येत आहे ते म्हणजे राजेश बकाने. राजेश बकाने हे वर्धा जिल्ह्यातून देवंडी मतदारसंघामधून विजय झालेले आहेत. तर त्यानंतरचं सहावं नाव येत आहे ते म्हणजे बाळासाहेब मानूरकर. बाळासाहेब मानूरकर हे यवतमाळ जिल्ह्यामधून यवतमाळ विधानसभा मतदारसंघामधून विजय झाले असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर सातवं नाव येत आहे ते म्हणजे बीड मतदारसंघातून विजय झालेले आमदार ते म्हणजे संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर हे तेली समाजातील सातवे आमदार आहेत. ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण सात आमदार जे आहेत ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विजय झाले असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ह्यातील काही आमदार जे आहेत ते सत्तेमध्ये आहेत तर काही आमदार जे आहेत ते विरोधी पक्षामध्ये असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यातील हे प्रामुख्याने दोन आमदार जे आहेत ते विरोधी बाकावर बसलेले आहेत ते म्हणजे बीड जिल्ह्यातील बीड विधानसभा मतदारसंघामधून विजय झालेले संदीप क्षीरसागर, तर दुसरं नाव जे आहे ते चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुरे विधानसभा मतदारसंघामधून विजय झालेले विजय वडेट्टीवार हे सध्या हे दोन आमदार जे आहेत ते विरोधी पक्षामध्ये असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर एकूण जे पाच उर्वरित आमदार आहेत ते सत्तेमध्ये असल्याचं देखील आपल्याला सध्या पाहण्यास मिळत आहे. असे एकूण सात आमदार जे आहेत ते तेली समाजाचे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विजय झाले असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.